नमस्ते, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, बार्शी तालुका पोलीस स्टेशन. काल आम्ही रात्री पेट्रोलिंगमध्ये असताना साधारणतः 11:30च्या आसपास आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम एका पांढऱ्या रंगाच्या वर्ना कारमधून पिस्टल जवळ बाळगून आहेत. त्या अनुषंगाने त्या गाडीचा शोध घेत असताना ती गाडी आम्हाला डॉक्टर मांजरे हॉस्पिटल या ठिकाणी जोरात ओव्हरटेक करून गेली. गाडीचा नंबर पाहिला असता तर गाडीचा नंबर MH 08 Z 7475 असा होता. त्या गाडीचा संशय आल्याने आम्ही त्या गाडीचा पाठलाग केला. गाडी साधारणतः MI मंदिर या ठिकाणी गाडीला आडवी लावून गाडी थांबवली असता त्या गाडीमधून एक इसम पळून गेला आणि दुसऱ्या इसमास स्टाफसह पकडले असता त्याचे नाव विचारले, त्याने त्याचे नाव अभिजित जाधव परांडा असे असल्याचे सांगितले. त्या इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडं चौकशी केली असता पळून गेलेल्या इसमाचे नाव त्याने धीरज कांतीलाल पवार असल्याचे सांगितले. गाडीमध्ये सर्चिंग केले असता गाडीच्या ड्रायव्हर सीटच्या बाजूला असलेल्या डॅशबोर्डच्या कव्हरमध्ये एक आम्हाला पिस्टल 3 राऊंडसह आढळून आले. ते पिस्टल ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला त्या इसमाला आणून त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या सध्या अटकेत आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण व SDPO Barshi शहर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.